आज आपण तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणणे या प्रकारातील उदाहरणे सोडवायला शिकणार आहोत. पहा, आपलं पहिलं उदाहरण आहे एकशे पंचवीस गुणिले बावन्न. आता आपण हा गुणाकार करताना आपल्याला प्रथम दोनने एकशे पंचवीस या संख्येतील प्रत्येक अंकाला गुणायचे आहे. उजवीकडून सुरुवात करून या प्रत्येक अंकाला आपल्याला गुणायचे आहे. नंतर पाचने या संख्येतील प्रत्येक अंकाला गुणायचे आहे. तर पहा, आपण सोडवायला सुरुवात करूया. प्रथम आपण या दोनने या पाचला गुणणार, नंतर दोनला आणि नंतर एकला, अशा प्रकारे उजवीकडून आपण सुरुवात करणार. पहा, दोनने पाचला गुणायचे आहे म्हणजे दोनचा पाढा पाचपर्यंत आपल्याला मोजायचा आहे. बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा. दहामधील एकक स्थानचा शून्य आपण इथे लिहिला आणि एक हातचा बाजूला लिहून घेतला. नंतर आपण या दोनने दोनला गुणणार आहोत. या पाचला गुणल्यानंतर या दोनला गुणणार. पहा, दोनला गुणणार म्हणजे दोनचा पाढा दोनपर्यंत आपल्याला म्हणायचा आहे. बे एक बे, बे दुनी चार, चार आणि हातचा एक पाच. नंतर या दोनने या एकला गुणणार, बे एक बे. ज्याप्रमाणे दोनने आपण या प्रत्येक अंकाला गुणलं त्याप्रमाणे आता आपण पाचने या प्रत्येक अंकाला गुणणार आहोत. पण त्याआधी आपण इथे एकक स्थानी एक शून्य लिहून घेणार आहोत. हा शून्य लिहायला विसरायचा नाही, लिहिला नाही तर आपलं उदाहरण चुकतं. हा शून्य दशक स्थानच्या अंकाने आपण गुणणार आहोत, म्हणून एकक स्थानच्या ठिकाणी आपण हा शून्य न विसरता लिहायचा आहे. आता पाचने आपण या वरच्या संख्यांना गुणूया. आता या पाचने आपल्याला या पाचला गुणायचं आहे, म्हणजेच पाचचा पाढा पाचपर्यंत मोजायचा आहे. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस. पंचवीसमधील एकक स्थानचे पाच आपण इथे लिहिणार, दोन हातचे बाजूला लिहून घेणार. नंतर या पाचने दोनला गुणायचं आहे. पाच दुने दहा आणि हातचे दोन बारा. बारामधील एकक स्थानचा दोन इथे आणि दशक स्थानचा हातचा आपण बाजूला लिहून घेणार आहोत. नंतर पाचने या एकला गुणायचं आहे. पाच एक पाच आणि एक सहा. नंतर आपण आपल्याला मिळालेल्या या दोन संख्यांची बेरीज करणार आहोत. पहा, शून्य अधिक शून्य शून्य, पाच अधिक पाच दहा, हातचा एक तो आपण बाजूला लिहायचा आहे. दोन अधिक दोन चार आणि हातचा एक पाच.
आणि हे सहा जसेच्या तसे. म्हणजे आपल्या उदाहरणाचं उत्तर आलंय सहा हजार पाचशे. आपलं पुढचं उदाहरण दोनशे चौतीस गुणिले पासष्ट. आता पहा, आता या पाचने आपण प्रथम या संख्येला गुणणार आहोत उजवीकडून सुरुवात करून आणि नंतर सहाने या संख्येला उजवीकडून सुरुवात करून गुणणार आहोत. चला आपण गुणाकार करूया. पाचने प्रथम चारला गुणायचं आहे. पाच चोक वीस, वीस मधला शून्य इथे आणि दोन हातचे बाजूला. पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि दोन सतरा, हातचा एक बाजूला. पाच दुने दहा आणि एक अकरा. आता या सहाने गुणण्याच्या आधी आपण इथे एकक स्थानी शून्य न विसरता लिहून घेणार. सहा चोक चोवीस, चोवीस मधले चार, दोन हातचे बाजूला. सहा त्रिक अठरा, अठरा आणि दोन वीस, वीस मधले दोन इथे हातचे दोन आपण बाजूला लिहिले. सहा दुने बारा आणि दोन चौदा. आता या दोन संख्यांची आपण करणार बेरीज. शून्य अधिक शून्य शून्य, सात अधिक चार अकरा, एक हातचा बाजूला, एक अधिक शून्य एक आणि एक हातचा दोन, एक अधिक चार पाच आणि हा एक जशाच्या तसा. आपल्या उदाहरणाचं उत्तर आलं आहे पंधरा हजार दोनशे दहा. आपलं पुढचं उदाहरण पाचशे अठ्ठ्याण्णव गुणिले एक्कावन्न. आता या एकने आपण या संख्येला उजवीकडून सुरुवात करून इथे गुणून घेणार आणि नंतर पाचने गुणणार. पहा, एकने गुणल्यावर ती संख्या जशीच्या तशी राहते, म्हणजेच आपण ती संख्या मांडून घेऊया पाचशे अठ्ठ्याण्णव. आता आपल्याला गुणायचं आहे पाचने. आता पाचने गुणण्याआधी आपण इथे एकक स्थानी शून्य लिहून घेणार. नंतर पाचने आपण आठला गुणणार. आठा पंचे चाळीस, चाळीसमधला शून्य इथे चार हातचे आपण बाजूला लिहिणार. आता पाचने आपण नऊला गुणणार. नऊ पाच नऊ पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि चार एकोणपन्नास, एकोणपन्नासमधले नऊ इथे हातचे चार बाजूला लिहून घेतले. नंतर पाचा पाचा पंचवीस आणि चार एकोणतीस.
आता या दोन संख्यांचा आपण आता या दोन संख्यांची आपण बेरीज करणार. पहा, आठ अधिक शून्य आठ, नऊ अधिक शून्य नऊ, पाच अधिक नऊ चौदा, हातचाला एक, नऊ आणि हातचा एक दहा, हातचाला एक, दोन आणि अधिक हातचा तीन. अशा प्रकारे आपल्या उदाहरणाचं उत्तर आलंय तीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव.